नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यातील आता ज्या शेतकऱ्यांना अजूनपर्यंत पीक विमा मिळाला नाही अशा शेतकऱ्यांसाठी आता अतिशय आनंदाची बातमी आलेली आहे. होय मित्रांनो, अतिवृष्टी व पुरमुळा पुरा चक्रीवादळामुळे यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या बाधित शेतकऱ्यांना आता मोठा दिलासा मिळणार आहे. सन दोन हजार चोवीसमधील प्रलंबित असलेला पीक विमा आता मंजूर करण्यात आला असून त्याद्वारे शेतकऱ्यांना आता पैसे वाटप करण्यासाठी शासनामार्फत एक महत्त्वपूर्ण जी आर काढण्यात आलेला आहे. हा जी आर तुम्ही या ठिकाणी बघू शकता. राज्यातील बाधित शेतकऱ्यांना एकूण दहा कोटी सव्वीस लाख पंच्याण्णव हजार शंभर रुपये इतकी रक्कम विमा कंपनीसनं अदा करण्यासाठी हा जी आर महाराष्ट्र शासनामार्फत दिनांक सात मार्च दोन हजार पंचवीस रोजी काढण्यात आलेला आहे. मित्रांनो, या जी आरमधील सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की शासन निर्णय काय आहे ते बघा. आता नुकसानबाधित शेतकऱ्यांसाठी एकूण चार पीक विमा कंपन्यांमार्फत निधी मंजूर करून शेतकऱ्यांना वाटप करण्यात येणार आहे. त्या पीक विमा कंपनीचे नाव तुम्ही इथे बघू शकता, ज्यामध्ये भारतीय कृषी विमा कंपनी, त्यानंतर युनिव्हर्सल सोपे जनरल इन्शुरन्स कंपनी, त्यानंतरची कंपनी आहे फ्युचर जनरल इन्शुरन्स कंपनी आणि बजाज इन्शुरन्स कंपनी. आता या एकूण चार पीक विमा कंपन्यांमार्फत एकूण रक्कम रुपये दहा कोटी सव्वीस लाख पंच्याण्णव हजार शंभर रुपये इतकी एवढी रक्कम आता मंजूर करण्यात आली आहे. आता ही रक्कम राज्यातील पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये वर्ग करण्यात येणार आहे. आणि मित्रांनो, साधा आता बघा मित्रांनो, आज होळीनिमित्त सर्व शेतकऱ्यांना आता हे पैसे तुम्हाला लवकरच आता मंजूर म्हणजे की आज रात्रीपर्यंत तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर मित्रांनो, अतिशय महत्त्वाची माहिती तुम्हाला कशी वाटली, चांगली वाटली असेल तर व्हिडिओच्या कमेंटमध्ये नक्की कमेंट करून कळवा आणि अशाच माहितीसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.